नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी लांब मंगळसूत्र दोन पदरी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे गोल्डन मणी घेतलेले आहेत मोठ्या साईजचे, काळे मणी मोठ्या साईजचे, मीडियम साईज गोल्डन मणी, छोट्या साईजचे गोल्डन मणी आणि त्यानंतर हे पाच नंबर साईजचे मणी आहेत. स्क्रू लागणार आहे आणि मंगळसूत्राच्या वाट्या. हे बघा, आता सोळा इंची बनवायचं आहे, तर त्याप्रमाणे आपल्याला धागा घ्यायचा आहे आणि मी इथे दोन दोन पदर घेतलेले आहेत आणि ते स्टिक करून घेतलेलं आहे. तर आपल्याला सुरुवातीला स्क्रू वळवून घ्यायचा आहे. तर त्याच्या पहिले हे बघा, मी मणी वळवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला स्क्रू टाकायचा आहे. दोन्ही पदर पकडून आपल्याला मागच्या साईडला मोठ्या साईजचे गोल्डन मणी घ्यायचे ववायचे आहे ती. हे बघा, आता यानंतर आपल्याला जे छोट्या साईजचे आपण गोल्डन मणी घेतले होते ते टाकून घ्यायचे आहेत चार. आणि आता दोन पदर अलग करायचे आहेत आपल्याला. मीडियम साईजचा हा गोल्डनमध्ये, त्यानंतर छोट्या साईजचा मणी, परत मीडियम साईजचा गोल्डन मणी छोटा, असे आपण इथे नऊ मणी घेतलेले आहेत. हे मोठे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ, आणि त्यांच्यामध्ये हा एक सोनेरी कलरचा छोटा मणी टाकलेला आहे. तसंच आपल्याला ह्या साईडला वळून घ्यायचे आहे ती नऊ मणी आणि त्यांच्यामध्ये एक छोटा, अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला इकडच्या साईडला चार छोटे मणी टाकून घ्यायचे आहे ती, आणि त्यानंतर टाकायचा आहे आपल्याला मोठ्या साईजचा हा मणी, हा दहा नंबरचा मणी आहे. त्यानंतर मीडियम साईजचा मध्ये टाकायचा आहे आणि परत आपल्याला मोठ्या साईजचा गोल्डन मणी टाकायचा आहे. हे बघा, आता परत आपल्याला दोन्ही पदर अलग करून मीडियम साईजचा मणी, त्यानंतर ब्लॅक मणी मोठ्या साईजचा, मीडियम ब्लॅक. आता हे असे मी मीडियमचे सात मणी टाकलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये एक एक ब्लॅक मणी टाकलेला आहे. सेम तसंच आपल्याला ह्या साईडला वाहून घ्यायचं आहे. आता मध्ये आपल्याला मंगळसूत्र वाहायचं आहे. तर हे बघा, मोठ्या साईजचं मणी, मंगळसूत्राची वाटी आणि त्यानंतर हे बघा मध्ये असे मणी टाकलेले आहेत मी, साईडने गोल्डन मध्ये ब्लॅक.
त्यानंतर मोठ्या साईजचा मणी आणि परत मध्ये मंगळसूत्र आणि मणी. आता असंच आपल्याला हे साईड बनवून घ्यायची आहे, सात मणी आणि त्यांच्यामध्ये एक काळा मणी. हे बघा, आता ह्या साईडला आपल्याला सात सात मणी हे काळे आणि गोल्डन मणी वाहून घ्यायची आहे ती दोन्ही पदरांमध्ये. त्यानंतर मोठ्या साईजचा मणी टाकायचा आहे, मध्ये मीडियम आणि मोठ्या साईजचा मणी. त्यानंतर आपल्याला छोट्या साईजचे बारीक मणी टाकायचे आहे ती. आणि आता दोन्ही पदर अलग करून आपल्याला मीडियम मणी टाकायचा आहे, त्याच्यामध्ये छोटा मणी गोल्डन असे आपल्याला नऊ टाकायचे आहे ती दोन्ही पदरांमध्ये. आता नऊ मण्यानंतर आपल्याला छोट्या साईजचे दोन्ही पदरांमध्ये चार मणी टाकायचे आहे ती आणि त्यानंतर मोठ्या साईजचे मणी लास्टला टाकायचे आहे. आता लास्टला आपल्याला स्क्रू टाकायचे आहे. परत छोट्या साईजचा हा मणी नेहमी लक्ष ठेवायचा टाकताना. आणि आता आपल्याला इथे व्यवस्थित दोन ते तीन गाठी मारून घ्यायची आहे ती. हे बघा, आता इथे मी दोन पदरीच बनवलेले आहे, परंतु तुम्हाला जास्त तीन किंवा चार पदरी बनवायची असेल तरी बनवू शकता, कारण हे जे इथलं मधलं डिझाईन आहे ती घट्ट येईल आणि छान पण दिसेल. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार तीन ते चार पदर असे बनवू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जी बेल आयकन असते तिथे क्लिक करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकत जातील ते तुमच्यापर्यंत येतील. आणि प्लीज कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करत जा.